सोलापूर गणराय निघाले तरी आनंदाच्या शिधापासून वंचित, तीव्र नाराजी. यंदा गणेशोत्सवाचे औचित्य साधून महायुती सरकारने राज्यातील रेशन कार्ड धारकांना अवघ्या शंभर रुपयात आनंदाचा शिधा वाटप करण्याचा निर्णय घेतला होता. परंतु इकडे सोलापूर जिल्ह्यात गणेशोत्सवाची सांगता होत असतानाही आनंदाचा शिधा पोहोचला नाही. केवळ तीन तालुक्यांमध्ये त्याचा लाभ मिळाला असून उर्वरित आठ तालुके अद्याप आनंदाच्या शिधापासून वंचितच राहिले आहेत. त्यामुळे बहुसंख्य रेशन कार्ड धारकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. आनंदाच्या शिद्यामध्ये प्रत्येकी एक किलो रवा, साखर, चना डाळ आणि सोयाबीन तेलाचा समावेश आहे. अंत्योदय आणि अन्न सुरक्षा योजनेतील रेशन कार्डधारक त्यांचे लाभधारक आहेत. महायुती शासनाने यापूर्वी दिवाळी व अन्य महत्त्वाच्या सणोत्सवाचे औचित्य साधून संबंधित लाभार्थी रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाचा शिधा यशस्वीपणे वाटप केला होता. त्याबद्दल रेशन कार्ड धारकांमध्ये समाधानाचे वातावरण पसरले होते. यंदाही गणेशोत्सवाचे निमित्त साधून शासनाने आनंदाचा शिधा वाटप करण्याचा निर्णय घेतला होता. परंतु सोलापूर जिल्ह्यात उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट या तीनच तालुक्यांमध्ये आनंदाचा शिधा पोहोचला आहे. उर्वरित मोहोळ, माढा, करमाळा, पंढरपूर, बार्शी, मंगळवेढा, सांगोला आणि माळशिरस हे आठ तालुके आनंदाच्या शिधापासून अद्यापही वंचित राहिलेले आहेत. उत्तर सोलापूर तालुक्यात सोलापूर शहराचा समावेश असून शहरात एकूण तीनशे चौदा रेशन धान्य दुकाने आहेत. त्यापैकी आतापर्यंत केवळ शंभर रेशन धान्य दुकानातच आनंदाचा शिधा उपलब्ध आहे. त्यात सुद्धा साखर, रवा, चना डाळ आणि सोयाबीन तेल संपूर्णपणे मिळाले नाही. काही दुकानात साखर व रवा मिळतो तर काही दुकानात चना डाळ किंवा अन्य शिधा मिळतो. अन्न पुरवठा विभागाच्या एकूण चार परिमंडळ विभागांपैकी ब आणि क या दोन्ही परिमंडळ विभागातील रेशन दुकानांमध्ये आनंदाचा शिधा पोहोचलाच नाही. एका रेशन दुकानात आनंदाचा शिधा मिळतो तर दुसऱ्या दुकानात मिळतच नाही. अशी परिस्थिती असल्यामुळे संबंधित लाभार्थी, रेशन कार्डधारक आणि रेशन धान्य दुकानदार यांच्यात शाब्दिक खटके उडत असल्याचे चित्र पाहायला मिळते.